तर आजचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही पाहतात मुलाखत चालू आहे आपली प्रत्येकाने. आंबू, काय आज शेवट झालाय, कस काय यात्रा यात्रेचा?
शेवट अगदी व्यवस्थित झालेला आहे. 3 दिवसाची जत्रा होती. आज हगामा होता. व्यवस्थित सगळ्या दुकाना वगैरे आलेल्या आहेत.
खरेदी वगैरे झाली का?
हा, खरेदी बास ज्याच्या त्याच्या पद्धतीने एकदम जोरदार खरेदी चालू आहे.
असं आहे का? काय खरेदी काय केलं बरं काय?
खरेदी आता काय, लहान लेकराच्या खेळणे आहेत तिकडं, इथं खायचं आहे, आपलं काय खायचं काम करायचं.
भेळ वगैरे खाल्ली की नाही बरं आज?
हा, भेळ खाल्ली, रस पेलो तर बाकी सगळं.
म्हणजे आज जत्रेचा एन्जॉय केला.
खाण्यावर जास्त भर दिलेला आहे.
पण आता हा क्षण उद्या नाही तुम्हाला, काय वाटतं?
नाही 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 नाही, हा क्षण त्याच्यामुळे आम्ही हा क्षण चुकवलेला नाही.
अजिबात. किती दिवस?
हा क्षण पुरेपूर आनंद घेतला आहे.
किती दिवस? किती दिवस?
3 दिवस.
3 दिवस.
हा, 3 दिवस.
पुरेपूर आनंद.
पुरेपूर आनंद घेतला.
काय आनंद, काय काय आनंद घेतला बरं आपल्या गावामध्ये?
छबिन्याचा आनंद घेतला, डीजेचा, हगाम्याचा आनंद घेतला, गाड्या वाढण्याचा आनंद घेतला. 3-4 दिवस भरपूर आनंद घेतलेला आहे.
तर उद्या काय करमणार?
उद्या करमायचं नाही. हा, उद्या करमायचं नाही राव.
नंतर आपण वाट पाहणारच पुढच्या वर्षी.
हा, पुढच्या वर्षी आता.
पुढच्या वर्षी कसं नियोजन राहणार काय?
पुढच्या वर्षी थोडं याच्यापेक्षा जोश धरून वातावरण नियोजन राहणार एकदम याच्यापेक्षा भारी आहे का नाही? होय मिस्त्री? हा.
एक तर कोमलताई आणू पाटोळे, नाहीतर मग इंदुरीकर आणू. पुढल्या वर्षाचं असं नियोजन आहे. दुईतून कोणचाही बी एक.
तर काहीतरी कार्यक्रम ठेवू.
हा.
तर बरोबर आहे. मामा, काय जत्रा कस काय झाली?
अच्छा झाली.
हा.
चांगली झाली जत्रा.
चांगली झाली.
हो.
एकदम बरी.
जत्रा एक नंबर.
होय, याला म्हणते जत्रा होय. काय काय आनंद घेताय गाव येड्या जत्राचा? हा? होय, जत्राचा काय आनंद घेताय गाव? काय गाव गाव नाही दुकान आले तर आपल्या गावामध्ये. होय.
सरपंच कर मग का जत्रा
हा, एकदम. हा, जत्रा जत्रा म्हणजे अशी भारी झाली का आयला बाहेरगावचा पाहुणा रावळा मावाना गावात एवढी संख्या वाढली आपले.
अरे वा वा.
हा?
आता उद्या क्षण नाही हा, काय वाटणार
नाही नाही, पण याच्यात एकच आनंद वाटतोय लक्ष्मीचा. खरंच यात्रेचा आनंद म्हणजे खेड्या पाड्यात असा कुठंच यात्रेचा आनंद म्हणजे घेता येत नाही.
एवढा
ते प्रभू मध्ये घेता येतो.
हा, हा, आता काय काय
पण शेवगाव तालुक्यात एक प्रभू आडगाव असं नामांकित गाव गाजलंय. यात्रा म्हणलं का कोणत्या पाहुण्याला वाटतं प्रभू आडगाव झाला.
अरे वा.
आणि तिथला आनंद घ्या.
बरोबर बरोबर.
हा. आणि मगच इथून जा सगळा आनंद घेऊन.
तर आजचा शेवटचा दिवस आहे.
होय.
काय
आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे असे आलेली पब्लिक एकदम आनंदी आहे का, त्याचा नादच नाही करायचा.
खरेदी वगैरे?
हा, खरेदी वगैरे तर सगळे अशी खरेदी म्हणजे एक एक जणांनी 5-5 हजाराची खरेदी केली. म्हणजे एवढी मोठी यात्रा आहे या प्रभू आडगावची.
तर आपले अंकल काय सांगणार अंकल?
होय.
आज तुमचा जे चॅनल आहे साहेब, आम्हाला काय नाव माहित नाही, पण तुमचे खूप खूप धन्यवाद.
हा, हा. हा, हा.
तुमचं एवढं चॅनल चालू आहे सर.
धन्यवाद, धन्यवाद.
इतका मला असं चांगलं वाटतं सर. तुमचं तुमचं सर ऐका ना, तुमचं चॅनल पाहून इतका आनंद होतो, कारण तुम्ही असं लहान थोरातून असं किरकोळ गोष्टी सुद्धा तुमच्या माध्यमातून दाखवता भाऊ.
मध्ये बोलला ना? हा, बरोबर.
आज यात्रा दाखवणे म्हणजे आज तुम्ही आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा आमचा तुमचा मेसेज जाऊ राहिला सर.
पाठीमागून या. या इथं मागून या. हा, बोला बोला.
आता विषय असा, तुमचं चॅनल इतकं फॉर्म मध्ये राहिला, किरकोळ यात्रा असो किंवा एक सामाजिक कार्य असो, तुमचं शेतकरी चॅनल असं काहीतरी मी ऐकलेलं आहे.
हा, हा, हा.
असा शेतकरी असा ग्रुप आहे तुमचा.
हा, बरोबर आहे, बरोबर.
शेतकरीचा दाखिता, सर्व गोष्टी काही दाखिता.
हा, बरोबर, बरोबर.
पण आम्हाला पाहून तुमचं असं चॅनल इतकं छान वाटतं साहेब, इतकं भारी गोष्ट आहे खरोखर. तुम्ही यात्रेचा असो, छबिना असो किंवा गावात लक्ष्मी यात्रेचा
कोणताही कार्यक्रम असो गावातला.
असं दाखवता, इतकं चांगलं वाटलं आम्हाला. 3 दिवस तुमच्या चॅनल माध्यमातून आम्हाला बोलायला संधी भेटली, इतकं चांगलं वाटलं आम्हाला साहेब. खरोखर तुमचे अभिनंदन.
तर आजचा शेवटचा दिवस आहे अंकल, काय सांगणार आहे आपल्या जे आपले युट्यूबर सगळे बघते बाहेरचे, आता जे कोणी गावातले आले नाही ते नाही युट्यूब मधून तर आपली जत्रा तर पाहिली, त्यांना पण सांगा. तर तुम्हाला काय वाटतंय, आजचा शेवटचा दिवस आहे, काय सांगणार आहे?
एक विषय असा असतो सर, आज आता आपण
व्यवसाय असला तर जरूर या.
5च्या नंतर सर, एक विषय असा, 5च्या नंतर छबिना झाला. आज पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य भेटलं. आज महिला बी कुस्ती पट्टू आपल्या गावात आल्या.
हा, बरोबर.
एक सगळ्यात मोठा अभिमानास्पद या वाडगाव प्रभुराव डगरीला भेटला.
हा, बरोबर बरोबर.
सगळ्यात महत्वाचं सर हा विषय, प्रथम आज महिला कुस्तीपटू आल्या आपल्या गावामध्ये, सगळ्यात अभिनंदन, कौतुक बाद आहे. आणि यात्रेचा विषय, कुस्तीपटू आले लांब बाहेरवर, सगळे मल्ल आले, सगळ्याला पैसे पाणी भेटले. हाच आज लक्ष्मी यात्रेचा उत्सव आहे आणि आज समारोप झाला. विषय काय नाही. आणि पण तुमच्या मीडिया माझं खरोखर तुम्ही एवढं साहेब असं आज तुमचे मी पाहतो रोज चॅनल, खरोखर तुमचं अभिमानास्पद बाब आहे साहेब.
चला त्या दुकानदाराकडे जायचं, नवीन दुकानदार.
खरोखर चांगली गोष्ट आहे. आज महालक्ष्मी यात्रा झाली, भगवान बाबाचा असो, महालक्ष्मीचा असो, तुमचं कर्तृत्व आम्ही बघतो रोज टीव्हीला, फेसबुकला बघतो सर, आम्ही युट्यूबला बघतो. तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
महालक्ष्मीच्या यात्रेच्या शुभेच्छा सर तुम्हाला.
हे आपले
हो, लक्ष्मी.
चला चला.
आपल्या यात्रेची सांगता.
3 दिवस यात्रा आहे.
यात्रा 3 दिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये कशामुळे चांगली झाली की नियोजन करणारे तरुण वर्ग एक चांगल्या प्रकारे होते. त्याने कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडून दिला नाही. सगळ्या लोकांनी लक्ष्मी मातेची यात्रा चांगल्यापैकी साजरी केली, मनातून केली, प्रत्येकाने वर्गणी दिली आणि शेवगाव तालुक्यात नव्हे, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा या प्रभुवाडगावचं नाव मात्र आता चांगल्यापैकी चांगल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपण पाहतो की प्रत्येक गावामध्ये यात्रा होतात, पण या प्रभू आडगाव सारखी यात्रा कोणत्याच गावामध्ये कुठंच आतापर्यंत झाली नाही आणि ही इथून पुढे अशाच प्रकारची हो, मी अशी लक्ष्मीची ती प्रार्थना करतो आणि मी दोन शब्द.
धन्यवाद, धन्यवाद. सरनी पण सांगितलंय तर अशी तर अशी सांगणार की जत्रा गावाची शेवटचा आहे काहीतरी.
काय नाही, काय नाही, काय नाही.
काय एन्जॉय विन्जॉय झाला का?
एन्जॉय झाला.
हा का? तर चला अशी.